पायाच्या बोटांमध्ये खाज, अंगावर काखेत लालसर चट्टे, मांडीमध्ये रॅशेस. नमस्कार. पावसात याचं कारण असतं fungal infection. हे टाळायचं असेल तर हे 5 नियम लक्षात ठेवा. ओले कपडे अंगावर ठेवू नका. ओलावा म्हणजेच मॉइश्चर fungal इन्फेक्शन्स वाढवतात. त्यामुळे पावसात भिजल्यावर त्वचा ओलसर ठेवू नका. लगेच कोरडे कपडे घाला. घाम येणारी ठिकाणे स्वच्छ आणि कोरडी ठेवा. विशेषतः पायांची बोटं, काखा आणि मांडीची वळणं या ठिकाणी स्किन फोल्ड्स असतात. अशा ठिकाणी घाम अडकतो आणि फंगल इन्फेक्शनला सुरुवात होते. टाईट कपडे टाळा. कॉटन आणि रिलॅक्स असे कपडे वापरा. सिंथेटिक कपड्यांमुळे त्वचेला हवा लागत नाही. नायलॉन, टाईट जीन्स यामध्ये घाम अडकतो. त्यामुळे चट्टे, खाज आणि लवकर बरे न होणारे इन्फेक्शन वाढते. दुसऱ्यांचे टॉवेल, अंडरगार्मेंट्स वापरू नका. fungus त्वचेला चिकटतात. कापडांमधून हे इन्फेक्शन जास्त पसरतं. लक्षणं दिसल्यावर लगेच औषध वापरा, थांबू नका. अनेकदा OTC क्रीममध्ये स्टेरॉइड्स असतात. यामुळे सुरुवातीला बरं वाटतं, पण इन्फेक्शन परत येतं. योग्य ट्रीटमेंटमध्ये अँटीफंगल क्रीम आणि टॅबलेट्स दोन्ही लागू शकतात. fungal infection एकटं राहत नाही. वेळेवर योग्य इलाज न केल्यास पसरतं, क्रॉनिक होतं. वरचे 5 नियम पाळा आणि पावसाळा एन्जॉय करा, पण त्वचेच्या त्रासाशिवाय.